ते देखील एक गृहीत धरावं. जे काही आपण व्हिडिओ केलेले आहेत, समजा तुमचं औदुंबर असेल किंवा तिकडं ह्याची काय ते नरसोबाची वाडी असेल, बघून घ्या म्हणजे आपापलं. सर किरण काजळे म्हणतायत, सर अधिकारी बोलतात की अजून सरकारची काहीच भूमिका क्लिअर नाही, असे सोलापूरचे पडसने साहेब बोलत आहेत. पडसने नाही साहेब, ते सदाशिव पडदुणे साहेब. लक्षात आलं का? सदाशिव पडदुणे साहेब हे प्राथमिक शिक्षक होते, जवळा निजामुद्दीन, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, आमच्या इथल्या जिल्हा परिषद शाळेत. तर त्यांनी वेळोवेळी ज्या काही स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत त्या आशयाने त्यांचं बढती होत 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 ते मोहोळचे तहसीलदार झालेले होते आणि आज ते जिल्हाधिकारी दर्जाचे साहेब आहेत. आणि आज त्यांच्याकडं शक्तीपीठच्या जमीन अधिग्रहणाचा काय म्हणू शकतो त्याला सक्षम अधिकारी म्हणून चार्ज आहे. जिल्हाधिकाऱ्यांना ऑलरेडी बरेच कामं असतात, जे की बहुतेक आशीर्वाद साहेब असावेत सोलापूरचे, आणि पडदुणे साहेबांकडं सदाशिव पडदुणे, पडसने नाही बरं का, आमच्या इकडं पडसने म्हणजे पडसने येणे म्हणतात सर्दी होण्याला, पडदुणे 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 सदाशिव पडदुणे सर एकदम कॉपरेटिव्ह आहेत. त्यातल्या त्यात त्यांचं मूळ गाव बार्शी असावं, तुम्ही चेक करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला हे सगळं खाजगीत बोललं जात आहे, आलं का लक्षात? तुम्ही माहितीच्या अधिकारात माहिती घ्या, तुम्हाला लक्षात येईल. काजळे साहेब, भ्रमाचा भोपळा फोडायचा असेल तर एखाद्या वृत्तपत्रात पत्रकार म्हणून जावा किंवा एखाद्या वृत्तवाहिनीला तिथं काय म्हणतात त्याला व्हिडिओ जर्नलिस्ट म्हणून कॅमेरामन घेऊन फिरा. लक्षात आलं का? इथं जर आलं तर तुम्हाला जर धक्के किंवा नाही का खायची सवय असेल किंवा कानातला मळ काढून घ्यायची सवय असेल, खरं ऐकायची सवय असेल तर फक्त इथं थांबायचं. बाकी ते फाजील चर्चा नाही का इकडच्या तिकडच्या इथं नको. मागं तिघा जणांना सांगितलेलं आहे, त्यातलं एक जणांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. सोमनाथ शिंदेंनी अजितदादांना जे निवेदन देण्याचं म्हटलेले होते ते त्यांनी पुरावे पाठवलेले आहेत. कुलकर्णी काका, तुमचं देखील तोंडी नकोय, तुम्ही लेखीमध्ये मागून घ्या. तुम्ही म्हटले की बाबा गटात इथं खरेदी होते म्हणून सांगोल्याचं, आणि आणखीन कोण काय बोललेलं असेल त्यांनी आपापलं चेक करून घ्या. लक्षात आलं का? ए भाऊ, माझ्याकडे उगा फालतू वेळ नाहीये, लक्षात आलं का? झट्टे खात बसायला. सर अधिकारी बोलतात की अजून सरकारची काहीच भूमिका क्लिअर नाही. अरे सरकारची भूमिका क्लिअर असायला काय घेऊन बसला? त्यांचे पक्ष फुटीनंतर त्यांच्या अजून स्वतःचे सर्वोच्च न्यायालयात निकाल पेंडिंग आणि त्यांच्या भूमिकेचं कोणाला सांगायला लागला तू? कसलं कौतुक? तुला काय बोलतोय मी कळतंय का? लक्षात आलं का?
सरकारची भूमिका काय क्लिअर असायला काय गरज आहे? फाटूसपर्यंत तिथं तुमच्या स्थानिक वृत्तपत्रात सगळ्या ज्यांनी, तुझं गाव कुठलं रे किरण काजळे, तिथं त्यांनी त्यांचे उत्तर दिलेले आहेत. काय म्हणतात त्याला, काय असतं ते, हरकती नोंदवायचं चालू आहे आणि म्हणतो अधिकारी काय बोलत नाहीत. तुझ्या इथलं आलेलं नसेल अजून नोटिफिकेशन. बाकी बघ तू मोहोळचं सांगोल्याचं बघ, तुझं कुठलं गाव आहे काय माहिती. सर अधिकारी बोलतात की अजून सरकारची काहीच भूमिका क्लिअर नाही. अरे सरकारचा आणि ह्याचा काय संबंध आहे? हे राजपत्राद्वारे कारवाई सुरू झालेली आहे. नोट छापून झाली काय सरकार आले आणि गेले तर काय नोटा बंद होतेत का काय? राजपत्र तसं असतं. आधार कार्ड पॅन कार्ड जसं व्हॅलिड आहे, तुझं पासपोर्ट व्हॅलिड आहे. हजार वेळा तेच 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 सांगायचं काय? कुठल्या शाळेत गेलेले तरी तुम्ही? जाऊ द्या सर, एखाद्याला समजून घ्या. अहो हे समजून घ्यायचा विषय नाही. तुम्ही जगात संभ्रम सगळा पेरलेला आहे म्हणून तर इथं लाईव्हवरती येता, आणि अजून संभ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टी तुम्ही जर स्वतः जर करायला लागले तर तुमच्यासारखं काय म्हणतात त्याला, सगळ्यात मोठं नुकसान तुमच्यासारखं कोणाचंच होणार नाही. मी तुम्हाला कुठल्या आशयाला घेऊन येतोय की आता सोडून द्या हे, लक्षात आलं का? आता तुम्ही कुठली तयारी करायची सांगितलेली तुम्हाला, ज्यांचा विरोध आहे ज्याचं समर्थन आहे दोघांना सांगितलं काय करायचंय. विरोधकांनी आता तुमची न्यायालयीन न्याय लढायचं तुम्ही सुरुवात करा, लक्षात आलं का? तिथून देखील ते जर म्हटले काय म्हणतील नाही म्हणतील ते काय मी आता सांगू शकत नाही. दोन पर्याय सांगू शकतात ते की बाबा प्रक्रिया एकोणीसशे छप्पन आणि दोन हजार तेरामध्ये कुठलंही लोपहोल हे करायला नको आम्ही, नाहीतर ती प्रक्रिया रद्द ठरवू. आणि बाकी तुमचं जे काय.